आपल्याकडे दिवसेंदिवस प्रदूषण हे वाढत आहे आणि यासोबतच बदलापूरमध्ये प्रदूषणाची पातळी आता वाढली आहे. म्हणून ज्या लोकांना आरोग्यासंबंधित काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी बाहेर जाताना मास्क वापरणे अत्यंत आवश्यक आहे. एन नाईंटी फाय किंवा चांगल्या गुणवत्तेचा मास्क निवडावा आणि तो नाक व तोंड पूर्णपणे झाकेल याची खात्री करावी. मास्कचा योग्य वापर केल्याने हवेतील विषाणू व प्रदूषणापासून संरक्षण मिळते. तसेच घरातील दरवाजे व खिडक्या शक्यतो बंद ठेवाव्यात. विशेषतः प्रदूषण किंवा विषाणूंचा धोका असल्यास याची काळजी घ्यावी. जर घरात हवा खेळती ठेवायची असेल तर एअर प्युरिफायरचा वापर करावा. हातांची स्वच्छता राखणे महत्त्वाचे आहे. साबणाने वारंवार हात धुणे आणि बाहेरून आल्यावर वस्त्र स्वच्छ करणे याकडे लक्ष द्यावे. याशिवाय सकस आहार घेऊन आणि डॉक्टरच्या सल्ल्याने औषधे वेळेवर घेण्याने शरीर निरोगी राहण्यास मदत मिळते. सतर्कता व स्वच्छता पाळल्याने आजार टाळता येऊ शकतो. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननुसार बदलापूर परिसरातील हवेची गुणवत्ता चिंताजनक आहे. सध्याचा एअर क्वालिटी इंडेक्स एकशे वीस ते एकशे पंचवीस दरम्यान आहे, जो अस्वास्थ्यदायक श्रेणीत येतो. P M two point five आणि पी एम टेन हे प्रमुख प्रदूषण आहेत, ज्यामुळे हृदय व श्वसन विकाराचा धोका वाढतो. आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता नागरिकांनी मास्कचा वापर करावा. बदलत्या हवामानामुळे आणि प्रदूषणामुळे शरीरावर अनेक प्रकारचे परिणाम होतात. हवामानातील अचानक बदल जसे की तापमानाचा चढउतार, अनियमित पाऊस आणि उष्णतेच्या लाटा यामुळे श्वसनाचे आजार, त्वचेच्या संबंधित समस्या आणि अन्नपचनास त्रास होतो. प्रदूषणामुळे हवेतील धुलीकण, विषारी वायू आणि रसायनांचे प्रमाण वाढल्यामुळे एलर्जी, दमा यासारखे श्वसनाचे विकार होण्याचा धोका वाढला आहे. या कारणामुळे आरोग्य टिकवण्यासाठी जीवनशैलीत योग्य बदल, पर्यावरणाची काळजी आणि वैयक्तिक स्वच्छता पाळणे अत्यंत गरजेचे आहे. बदलते हवामान हे फक्त बदलापूरकरांची चिंता नसून पूर्ण देशाची समस्या आहे. यामुळे जेवढी होईल तेवढी स्वतःच्या तब्येतीची काळजी घ्या आणि निरोगी राहा.
Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम रेल्वे स्टेशनच्या अगदी समोर आणि वैशाली टॉकीजच्या बाजूला. तुम्हाला डोळ्यांच्या संबंधित कोणत्याही समस्या असल्यास इथे आहेत अनुभवी डॉक्टरांची टीम आणि अत्याधुनिक मशिनी. त्याचबरोबर मॉड्युलर ओटी आहे, जिथे तुम्ही मोतीबिंदू, काचबिंदूचे ऑपरेशन करू शकता. आणि एवढंच नाही तर इथे ऑप्टिकलसुद्धा अवेलेबल आहेत. मग आत्ताच व्हिजिट करा Infigo Eye Care Hospital, Badlapur पश्चिम.
आणि अशाच बातम्यांसाठी पाहत रहा आपले बदलापूर.